नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मेहकर तालुक्यामध्ये घाटबोरी या ठिकाणी आहोत आणि भारत जिल्हा स्काउट गाईडचा जिल्हा मेळा या ठिकाणी होतोय आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जी डोणगावची जी आदर्शची शाळा आहे, आदर्श शिक्षण देणारी जी शाळा आहे श्री शिवाजी हायस्कूल डोणगाव, या डोणगावच्या विद्यार्थिनींनी एक मराठी नृत्य या ठिकाणी सादर केलेलं आहे आणि त्यांच्या सर्व स्टॉप या ठिकाणी उपलब्ध आहेत. आदरणीय मुख्याध्यापक आहेत, शिक्षक वृंद आहेत, शिक्षिका आहेत आणि त्याचे संस्थेचे अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेतोय की आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत आदरणीय संस्थेचे अध्यक्ष आहेत, काय काय सांगणार सर? प्राचार्य आहेत, तर काय सांगणार सर? आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहभाग नोंदवलाय.
विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त, त्यानंतर आपल्या घरापासून तीन दिवस बाहेर दूर राहणे आणि स्वतःची कामं सर्व स्वतः करणे, स्वतःचा मेकअपसुद्धा आमचे विद्यार्थी स्वतःच करतात. त्यांच्यामध्ये एवढं मोठं कौशल्य आमच्या शिक्षकांनी आणलेलं आहे आणि खरंच हे आमच्या शिक्षकांचं आणि संस्थेचं परंपरेचं काम आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे विद्यार्थी तथा शिक्षक, स्काउट आणि गाई गाईड्स सर्वांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. कुठल्याच प्रकारचा कोरिओग्राफी नस कोरिओग्राफर नसताना, त्याचप्रमाणे कुठल्याच प्रकारचा मेकअपचा मेकअपमन नसताना ते स्वतः या ठिकाणी मेकअप स्वतःचा करतात आणि अत्यंत उत्कृष्ट असा ते सहभाग दरवर्षी नोंदवतात. स्वयंप्रेरणा, त्याचप्रमाणे स्वतःमध्ये असलेले कौशल्य गुण, सुप्त गुणांचा विकास जो आहे, हे आमच्या संस्थेचं एक ध्येयच आहे की विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त विविध उपक्रमांमध्ये टाकून त्यांच्याकडून त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त सुप्त गुणांचा विकास करणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो. आणि त्यानुसार आमचे शिक्षक बंधूसुद्धा या ठिकाणी जे आलेले आहेत, कोडापे सर असतील, माने सर असतील, वारकरी सर असतील, चोंडकर सर आहेत, त्याचप्रमाणे अंकुश डुकरे सर आहेत, या सर्वांचं या ठिकाणी मी त्यांना श्रेय देतो की ते दरवर्षी इथे सहभाग तर घेतात, परंतु प्रथम आणि द्वितीय क्रमांक हे नेहमी करता आमच्या शाळेनेच पटकवलेले आहेत. याबाबत मला त्या सर्वांचा, आमच्या टीमचा अभिमान वाटतो. धन्यवाद.
तर आपण अनेक वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचे या ठिकाणी सातत्याने काम करतायत आणि विविध देश पातळीवरती आपले विद्यार्थी या ठिकाणी गेलेले आहेत. एखादा जीवनातील अविस्मरणीय क्षण काय सांगणार दर्शकांसाठी?
आमच्या विद्यार्थ्यांचा जांभुरीमध्ये सहभाग, जांभोरी ही संपूर्ण भारतामध्ये कुठल्याही राज्यामध्ये होत असते आणि त्या जा जांभोरीसाठी सुद्धा आमचे विद्यार्थी निवड त्यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे माझ्या शाळेतील विद्यार्थी राष्ट्रपती पुरस्कारासाठी सुद्धा चार विद्यार्थी मागील दहा वर्षामध्ये त्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालेला आहे. ही आमच्या संस्थेसाठी एक खूप मोठी स्वाभिमानाची गोष्ट मी समजतो.
मित्रांनो, आपण बघतोय की अनेक वर्षापासून हा एक भारत जिल्हा स्काउट गाईडचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी मेळावा संपन्न होतोय, डोणगावला सुद्धा या ठिकाणी झालेला आहे आणि एक भाग्य आहे मेहकर तालुक्याचं आणि आज घाटबोरी येथील या ठिकाणी हा जिल्हा मेळावा या ठिकाणी होतोय. सर, काय सांगणार, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुण हेरण्याच्या पाठीमागे काय आपला उद्देश आहे शाळेचा?
नाही, स्काउट गाईडच्या जे जिल्हा मेळाव्याचं आयोजन केलं जातं तर ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, खरी जी त्यांच्या अंगामधली जी काही स्किल आहे ते दाखवण्यासाठी फार मोठं एक व्यासपीठ उपलब्ध याच्या माध्यमातून केलं जातं. आणि आता नुकताच डान्स पाहिला, आमच्याच मुलाचं मी काय कौतुक करू, परंतु सबको हिला तर एक चांगलं आहे आणि चांगल्या मुलांची तयारी केली.
बरं, कला कौशल्याच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपला देश पातळीवर चमकेल कसा असा सुद्धा या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून प्रयत्न केला जातोय. विद्यार्थ्यांना काय संदेश देणार आजच्या दिनी?
बिलकुल शिक्षण, अभ्यास ह्या सर्व गोष्टी तर महत्त्वाच्या आहेतच, परंतु त्यासोबत ह्या ज्या बाकीच्या गोष्टी येतात, आज तुम्ही मुलाला घरी सांगा की एक अशी दोरीची गाठ बांध, आता त्याला गाठे नाही बांधता येणार, परंतु तुम्ही आमच्या टेंटमध्ये येऊन पहा ते काय करू राहिले त्या ठिकाणी. बिलकुल सर्व सगळ्या ज्या घरामध्ये ज्या गोष्टी असतात, जसं डायनिंग टेबल असेल, कपाट असेल, चप्पल स्टँड असेल, बॅक स्टँड असेल, गेट असेल, हे ते स्वतः विद्यार्थी बनवत आहेत. घरी हे काहीच नाही करत. त्यांचे मम्मी पप्पा असतील, अति लाडाचे पोर आहे ते, फार लाडाचे आहे ते, हे काहीच नाही करत. हे टीव्हीच्या समोर बसून जेवण करणारे पोर आहे ते. मम्मी तिथं ताट आणून देत असेल, तिथून घेऊन जात असेल, पण इथे सर्व स्वतः कामं स्वतः करतात. शिक्षण हे फार महत्वाचं आहे, पण त्यासोबत स्वावलंबन, स्वतःचे कामं स्वतः करणं हे फार अत्यंत महत्वाचं आहे.
मित्रांनो, या भारत स्काउट गाईड जिल्ह्याच्या मेळाव्याच्या माध्यमातून शिस्तप्रिय विद्यार्थी कसा बनेल हा प्रयत्न या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून आहेत. आपल्यासोबत दुसरे या ठिकाणी आहे. सर, आपलं नाव?
मदन पवार.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आपण बघितलाय?
अ, जे विद्यार्थी अ, आम्ही भरपूर दिवसापासून प्रॅक्टिस करतो यांची आणि ती प्रॅक्टिस आज आपल्याला सर्व अ, जनतेने आपल्या या स्काऊट गाईड जिल्हा मेळाव्याच्या या कार्यक्रमात आपण सर्वांनी बघितलेलीच आहे. बस एवढंच सांगतो.
मित्रांनो, असे अनेक विद्यार्थी असतात, परंतु त्यांची जी कला आहे, कला या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी मागे दिसते, परंतु आज या ठिकाणी ही जी शाळा आहे, मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचा प्रयत्न या ठिकाणी या शाळेमध्ये होतोय. हे सर्व क्षणचित्र RB मराठी संवादच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत देतोय आणि अगदी थोड्याच वेळात ज्या विद्यार्थिनींनी नृत्य या ठिकाणी सादर केलेलं आहे त्यांची सुद्धा या ठिकाणी थेट लाईव्ह मध्ये प्रतिक्रिया आम्ही देतोय.
मराठी नृत्यावर त्यांनी नुकतंच या ठिकाणी परफॉर्मन्स या ठिकाणी सादर केलेला आहे. अशा विद्यार्थिनी आपल्या सोबत आहेत. तुझं नाव?
सायली राजेश नरवाडे.
आता किती वर्गाला जातेस?
नववीला आहे.
बरं, काय सांगणार तू, शाळा शाळा अभ्यास अभ्यास व्यतिरिक्त या ठिकाणी ही जी कला या ठिकाणी आज परफॉर्मन्स सादर केलेला आहे, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय. आ- आमची जी अ, महिन्याभराची प्रॅक्टिस होती ती आज त्याचं काहीतरी आता सोनं झालंय असं वाटतंय आम्हाला.
अच्छा, बरं, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तू भाग घेतलाय?
हो.
अच्छा, बरं, काय वाटतंय की आजचा हा जो प्रसंग आणि पूर्वीचा प्रसंग, तुम्ही पूर्वीला सुद्धा या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी नंबर पटकवला होता?
हो, आम्ही मागच्या वर्षी पण खूप छान केलं होतं आणि यावर्षी पण करणार आणि प्रथम बक्षीस घेऊन जाणार.
मग याचं श्रेय कोणाला देणार?
आमच्या सर्व टीमला, आमच्या शिक्षक वृंदाला आणि आमच्या शाळेला आणि आई वडिलांना.
मित्रांनो, हे आहे शाळेतील संस्कार, भारतीय संस्कृती जपण्याचा प्रकार या ठिकाणी दिसतोय आणि आज थेट त्यांच्यासोबत आपण संवाद. तुझं नाव बेटा?
वैष्णवी दत्ता बाजड.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातेस?
आठवी.
बरं, काय बनण्याची इच्छा आहे तुला? उद्याला जर तुझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कोणत्या दिशेने वाटचाल करणार आपण?
डॉक्टर.
मित्रांनो, आरोग्य विभागात जायचंय तिला. का जायचंय की कुठेतरी या ठिकाणी भोळ्या बाबळ्या जनतेची दिशाभूल या ठिकाणी होते, परंतु आरोग्य ही सेवा ईश्वर सेवा मानून तिला या ठिकाणी आरोग्य सेवा निवडलेली आहे. तर ताई, काय सांगणार, आज हा परफॉर्मन्स छोट्या छोट्या मुलींनी सादर केलेला आहे?
याच्यातून यांचं कौशल्य दिसून आलं आणि ते शिक्षणाबरोबर नृत्य वगैरे यांची पण त्याच्यामध्ये कला दिसून आली. आणि शिक्षणाकडेच नुसतं लक्ष नाही तर या ठिकाणी मेहनत, स्वतःच्या मेहनतीवर घरी जरी त्या काही कामं करत नसल्या तर त्यांचं स्किल काम करण्याचं त्यांची ओढ ही त्याच्यातून दिसून आली, त्यांची जिद्द दिसून आली.
मित्रांनो, मुळातच हा आपला जिल्हा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे आणि जिजाऊंच्या सावित्रीच्या ज्या लेकी आहेत कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत असंच इथे दिसून येत आहेत. ताई, आपलं नाव?
माझं नाव सुलभा नवले.
अच्छा, बरं, आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण माझं बी ए झालेलं आहे.
आ?
बी ए बारावी बी ए.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला आज या ठिकाणी तुमच्या शाळेमधल्या आठवणी जागे झाल्या असं वाटतंय?
हो, वाटते सर मनातून. हो.
काय संदेश देणार आज या ठिकाणी या चिमुकल्यांना, चिमुकल्याविषयी काय देणार संदेश?
चिमुकल्यांविषयी काही नाही सर, भरभरून आशीर्वाद आणि प्रेम सर्वांचं. हो, कार्यक्रमाची बरीच उत्सुकता होती बघण्यासाठी आणि छानही केलं त्यांच्या तयारीने, त्यांनी सर्व केलं व्यवस्थित.
मित्रांनो, ह्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी खास प्रकारचं या ठिकाणी त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. अशा प्रकारच्या त्यांच्या आई सुद्धा इथे आलेल्या आहेत. ताई, काय सांगणार, कसं वाटतंय आज त्यांचा परफॉर्मन्स पाहून?
छान वाटतंय,
छान वाटतंय,
असं भरून आल्यासारखं वाटतंय की काहीतरी आपली मुलगी येऊन असं नवीन ठिकाणी येऊन काहीतरी करते म्हणून.
बरं, आपल्याला कसं वाटतं ताई? काय
छान वाटत, छान वाटते,
छान वाटतंय. पण तुम्हाला या ठिकाणी बालपणच्या आठवणी झाल्या असेल जागी?
हा, बालपणची आठवण झाली. त्या मुली जे शिकतात हे होतात ते काहीतरी घडा लागल्या, काहीतरी बना लागल्या, याचा आनंद आहे आमच्या आई आई वडिलांना.
मित्रांनो, हा आहे खरा जीवनातला आनंद आणि हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी आपण घाटबोरी येथील टिपतोय. काय सांगणार मॅडम, आज या ठिकाणी आज जिल्हा मेळाव्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी एवढा भरगच्च कार्यक्रम होतोय?
अ, जिल्हा मेळावा आमचा दरवर्षी होतोय. यावर्षी आम्ही ग्रामीण विद्यार्थ्यांचा एक अ, सगळ्या विद्यार्थ्यांचा विचार करून एक ग्रामीण भागामध्ये जिल्हा मेळाव्याचे आयोजन केलं. आजचा हा उत्साह आणि बघता ग्रामीण विद्यार्थी पण मागे नाही हे यातून दिसून येते.
मित्रांनो, शहरी भाग आणि ग्रामीण भाग, परंतु या जंगल भागामध्ये हा त्यांचा एक प्रवास आज तीन दिवसीय या ठिकाणी भारत जिल्हा स्काउट गाईडचा मेळावा या ठिकाणी होतोय. हे सर्व क्षणचित्र लाईव्ह मध्ये आम्ही तुमच्यापर्यंत देतो. या ठिकाणी तर काय सांगणार, आजचा हा जो कार्यक्रम बघितलाय आपण?
खूप छान. मला तर सर्व टीमचं खूप आभार मानायचं आहे. या प्रत्येक शिक्षकाने आमच्या मुलीची एवढी काळजी घेतली की स्वतःच्या मुलीपेक्षा ते खूप जीव लावून, खूप प्रेमानं त्यांनी त्यांचा अ, अ, प्रत्येक कलागुणांना वाव देण्याचा अ, हे केलेलं आहे आणि सर्व शाळेचे खूप आभारी आहे मी, कारण आमच्या मुली ज्या घरी करू शकत नाही ते सर्व सरांनी खूप खूप अ, खूप स- अ, खूप प्रयत्न करून घेतलेला आहे आणि अ, खूप छान वाटतंय.
ओके.